सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. ध्वज हा फटके पार वाहण्या ताठ मराठी कणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
कर्जत भिसे गावातील सामाजिक कार्यकर्ते, सदैव जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी झटणारे आणि अधिकाऱ्यांना धारेवर धरणारे, गोरगरिबांना न्याय मिळवून देणारे अमोघ कुलकर्णी यांचा शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश करण्यात आला. त्यांचा प्रवेश आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत पार पडला. तसंच अमोघ कुलकर्णी यांच्यासोबत भिसे गावातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला. महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत भिसे गावातील अमोघ कुलकर्णी, विकास लाड, रमेश नाना देशमुख तसंच सटुआ येथील अस्मिता घोडबिंदे, आमराई येथील मनसेच्या शहराध्यक्ष भारती कांबळे तर मीनाक्षी जुनघरे, आदिवासी वाडीतील सुंदर वाघमारेंसह वाडीतील आदिवासी, क्रांतीनगर, फातिमानगर येथील ग्रामस्थांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यज्ञेश भागवत, रवी भोईर, पुंडलिक दिसले, अशोक दिसले, नाथा हजारे, प्रसाद नवघणे आदींनी प्रवेश केला. यावेळी जिल्हाप्रमुख संतोष भोईर, माजी तालुका प्रमुख बाळाजी विचारे, संभाजी जगताप, शिवराम बदे, माजी नगरसेवक संकेत भासे, शहर संपर्क प्रमुख ज्योती कुलकर्णी, नारायण जुनघरे, मोहन भोईर, मिलिंद दिसले, तेजस गायकर आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. अमोघ कुलकर्णी यांचा पक्षप्रवेश झाल्यानं नक्कीच अजून ताकद वाढली आहे. तसंच पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी संतोष भोईर यांनी भिसे गावातील समस्या सोडवल्या जातील, तसंच गावठाणातील घरं नियमकुलीत केले जाईल, तसंच शबरी योजना राबवली जाईल, सटुआ येथील पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर सोडवला जाईल, अशी ग्वाही जिल्हाप्रमुख भोईर यांनी दिली.
या ठिकाणी अमोघ कुलकर्णी, या ठिकाणी पत्रकार ज्योतिताई कुलकर्णी, नगरसेवक बाळाजी विचारे आणि सर्व कार्यकर्ते, विशेषतः म्हणजे या प्रवेशासाठी ज्योतिताई आणि अमोघ कुलकर्णी यांनी या ठिकाणी प्रवेशासाठी सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी सांगितलं आणि पुन्हा एकदा या मतदारसंघामध्ये आपले लाडके आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अनेकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी सगळ्या आदिवासी बांधवांना आणि फतिमानगरमधील सर्व महिला भगिनींना विनंती करतो की आपण शिवसेनेमध्ये आलेला आहात. आपले जेवढे काही प्रश्न असतील, जागेचे असतील, घरांचे असतील, आपल्या असलेल्या समस्या या सगळ्या सोडवण्याचं काम आमदार महेंद्र थोरवे आपण प्रामुख्याने करतील. याबद्दल तुम्ही कुठलीही काळजी करण्याचं काही कारण.